ते राहुल गांधींना जमलं नाही ते या महाराष्ट्र सरकारने करून दाखवलं लाडकी बहीण योजनेत विधवा महिलांचासुद्धा समावेश करावा सामाजिक कार्यकर्ते हेरंब कुलकर्णी गेल्या काही दिवसांपूर्वी लोकसभेच्या निवडणुका झाल्या होत्या आणि या लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचारात राहुल गांधी यांनी महिलांना प्रत्येक महिन्याला आठ हजार पाचशे रुपये देण्याचं कबूल केलं होतं परंतु त्यांची सत्ता मात्र काही आली नाही मात्र महाराष्ट्र सरकारने येणाऱ्या विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून गेल्या काही दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याची घोषणा केली या योजनेअंतर्गत आर्थिक दुर्बल महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये देण्याचं सांगण्यात आलं आणि ही योजना जुलै महिन्यापासूनच सुरू करण्यात येणार असल्याचं आज अकोले तालुक्यातील ब्राह्मणवाडा गावात बहुतांश महिला योजनेला लागणारी कागदपत्रे तसेच दाखले घेण्यासाठी तलाठी कार्यालयात आल्या होत्या या दाखल्यांसाठी प्रचंड अशी महिलांची गर्दी झाली होती यावेळी महिला भगिनींनी सांगितलं की महाराष्ट्र शासनाने खूपच चांगली योजना आमच्यासाठी काढलेली आहे आणि या सरकारवर आमचा विश्वास आहे या योजनेअंतर्गत आमच्या खात्यावर लवकरच पंधराशे रुपये जमा होतील असा विश्वास महिलांनी या सरकारवर दाखवला आहे तसेच येणाऱ्या आगामी निवडणुकीत आम्ही या सरकारला नक्कीच मतदान करू असंही त्यांनी सांगितलं भविष्यातही आमच्या महिला भगिनींसाठी अशा योजना सरकारने आणाव्यात असंही त्यांनी सांगितलं गेल्या काही दिवसांपूर्वी सामाजिक कार्यकर्ते हेरंब कुलकर्णी यांनी सांगितलं की या योजनेत महिला विधवा महिलांचा सुद्धा समावेश सरकारने करावा जेणेकरून त्यांचा लाभ त्यांना मिळेल यावेळी ब्राह्मणवाडा गाव गावचे तलाठी प्रमोद लक्ष्मण शिंदे यांनी सांगितलं तीनशेच्या आसपास सकाळपासून दाखले आम्ही या महिलांना दिले आहे नमस्कार आज आपण ब्राह्मणवाडा गावातील तलाठी कार्यालय आहे आज सकाळपासून जर पाहिलं तर बऱ्याचशा महिला इथे सध्या दाखले घ्यायला येतात तर सध्या काही दिवसापूर्वी महाराष्ट्र शासनाने अजित पवार साहेबांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही एक योजना चालू केली त्याच्यानुसार ज्या महिला आहेत एकवीस ते साठ वयोगटातील यांना जवळजवळ दीड हजार रुपये दर महिन्याला सरकार देणार आहे त्याचीच माहिती आपण इथे काही जे ब्राह्मणवाडा गावातील बहिणी आहेत त्यांच्याकडून घेऊया नक्की ही योजना कशी आणि काय तुम्ही आज ताई कशाबद्दल इथे आलेली आहे म्हणजे काय कारणानी म्हणजे तुम्हाला योजनेचा लाभ घेता यावा यासाठी आज ती कार्यालयात आलेली आहे मग तुम्हाला अशी अपेक्षा आहे की जे सरकारने आता ही योजना दिलेली आहे महिलांसाठी दीड हजार रुपये ही योजना कशी वाटते तुम्हाला सरकारचा निर्णय स्वागतार आहे का तुम्हाला हा अपेक्षा आहे का सरकारी पैसे तुम्हाला देईल म्हणून आज तुम्ही या योजनेचा पाठपुरावा करताय अर्थसंकल्पनात हा मुद्दा मांडला होता आणि त्यांनी दीड हजार रुपये केले होते काँग्रेसनी काही दिवसापूर्वी निवडणुकीच्या अगोदरचा काळी जेव्हा ही लोकसभेची निवडणूक होणार होती त्याच्या अगोदर काँग्रेसनी राहुल गांधी यांनी साडेआठ हजार रुपये देण्याचा वादा केला होता पण त्यांचं सरकार काय त्यांची सत्ता सा काय आली नाही आणि हे साडेआठ हजार रुपये त्याच्यामुळे काय ह्या महिला भगिनींना भगिनींना भेटली नाही तर त्याच्या धर्तीवर दीड हजार रुपये या महाराष्ट्र शासनाने कबूल केलेली आहेत मी भेटतील तुम्हाला वाटतं तुम्हाला ना आशा ठेवू ठीक आहे आणि मला असं म्हणायचं आता ह्या शासनाने नी पुढची निवडणूक डोळ्या पुढे ठेवून ही घोषणा केली होती मग आता तुम्ही मतदान करणार का त्यांना ही योजना तू महिलांसाठी दिलेली आहे तर ह्या महाराष्ट्र शासनाची आता सध्या सरकार आहे तुम्ही मतदान करणार त्यांना ताई तुम्ही तुम्ही मतदान करणार का या सरकारला तुम्ही पण ताई तुम्ही करणार म्हणजे सरकारच्या मागे या महिलांचा भक्कम पाठिंबा आहे असं मला वाटतं तुम्हाला काय वाटतं चालेल साल, चालेल धन्यवाद ब्राह्मणवाडा गावातील तलाठी आहेत आज आपल्या बरोबर ते पाहूया याबद्दल या स्कीम बद्दल काय माहिती देतात नमस्कार सर म्हणजे आज प्रतिसाद कसा आहे आज दोन तारखीपासून शासनाने डिक्लेअर केलं होतं की आम्ही पुढच्या महिन्यापासूनच हे पैसे वाटायला चालू करणार महिलांना मुख्यमंत्री आज किमान ब्राह्मणवाडा सजामधून दोनशेच्या आसपास उत्पन्नाचे <णेगए>। अहवाल दिलेले आहेत आमच्याकडून आणि ह्या उत्पन्नाच्या अहवालासाठी प्रचंड सकाळपासूनची गर्दी होती आणि अद्याप आम्ही अजून थांबून येत ग्रामस्थ था येत आहेत उत्पन्नाच्या अहवालासाठी महिला येत आहेत म्हणजे लाडक्या बहिणी येत आहेत आमच्या तर आम्ही अजून पण संध्याकाळी होईपर्यंत आम्ही थांबल्यात ऑफिसमध्ये थांबून <णेगए। णेगए> जेवढे जास्तीत जास्त उत्पन्न अहवाल देता येतील असे उत्पन्न अहवाला आत्तापर्यंत किती अहवाल दिले साहेब आतापर्यंत आता आमचा आकडा आहे दोनशे चोवीस दोनशे चोवीस आव्हा आणि कोणत्या कोणत्या भागातून इथे काय आपल्या ब्राह्मणवाडा तिथं कुंटेवाडी आणि ब्राह्मणवाडा जाचकवाडी काळेवाडी आणि चैतन्यपूर अशा सहा गावांचा इथून वितरण झालं म्हणजे त्या भागातील महिला आज इथे आलेले आहेत या योजनेसाठी यांच्याकडून कोणतं शुल्क आकारलं जातं का या दाखल्यांसाठी निशुल्क आहे आणि याच्यातून पुढे म्हणजे आज तुमच्याकडून दाखले घेतल्यानंतर याच्यातून पुढे काय प्रोसिजर करावं लागेल या महिलांना ते पैसे अंगणवाडी सेविकांकडून ऑनलाईन धन्यवाद साहेब महाराष्ट्राचे सर्व दैनिक समर्थक गावकरी अहमदनगर पुणे नाशिक जळगाव धुळे नंदुरबार सोलापूर कोल्हापूर सांगली सातारा मुंबई ठाणे पालघर रत्नागिरी रायगड सिंधुदुर्ग नांदेड उस्मानाबाद बीड औरंगाबाद नागपूर गडचिरोली भंडारा गोंदिया अकोला यवतमाळ बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ संपादक आहेत विश्वासराव आरोटे मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक वेबसाईट आहे एस गावकरी डॉट कॉम मेल आय डी आहे ए के एल गावकरी ॲट द रेट जीमेल डॉट कॉम